ज्ञानोबरांच्या ज्ञानेश्वरीची गावोगाव पारायण केली जातात, पण त्याच ज्ञानोबरांना लोकांनी हयात असताना प्रचंड त्रास दिला. ज्ञानोबरांचं तोंड पाहिलं की आमचा दिवस बरा जात नाही म्हणणारे लोक होते. त्याच ज्ञानोबरांच्या समाधीचं दर्शन घ्यायला इंद्रायणीच्या पलीकडे बारी लागते. आज ही बदललेली अवस्था आहे. संत जोपर्यंत जिवंत आहे, संत जोपर्यंत या भूतलावर अस्तित्वात आहे, तोपर्यंत संतांना त्रास देतात लोक. महाराज ऐका ऐका, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आहे. निवृत्ती दादा, सोपान काका आणि मुक्ताबाई चार भावंड सिद्ध बेटाच्या परिसरात वास्तव्य करत होते. या चार लेकरांना न्याय मिळावा, शुद्धीपत्रक मिळावं, यासाठी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता दोघा माता पित्यानं देहांत प्रायश्चित्त घेतलं. माय बापा विना चार लेकर सिद्ध बेटाच्या परिसरात राहत होते आणि मायबाप या जगात राहिले नाही तर त्या लेकरांची अवस्था काय असते, ज्यांना मायबाप नाही त्यांना जाऊन विचारा. एके दिवशी सकाळी आठ वाजेचा प्रसंग आहे. ज्ञानोबारायांनी झोळी खांद्यावर घेतली आणि आळंदीमध्ये निघाले. पाच वर्षाची चिमुरडी बहीण मुक्ताईनं आवाज दिला, दादा कुठे निघालास? मुक्ता आळंदीमध्ये निघालो मधुकरी मागण्यासाठी. लवकर जा दादा आणि लवकर माघारी ये, फार भूक लागते मला. चिमुरड्या ताईचे शब्द ऐकतात ज्ञानदादा लगबगीनं निघाले, आळंदीमध्ये पोहोचले आणि पहिल्याच दारात जाऊन आवाज दिला, ओम भवती भिक्षांदेही. घराचा दरवाजा उघडला गेला. मला वाढण्यासाठी भिक्षा आणली असणार म्हणून ज्ञानोबारायांनी झोळी उघडली, पण पहिल्याच दारातल्या माता माऊलीनं झोळीमध्ये भाकरी नाही वाढली तर घर झाडूलोट करून साठलेला कचरा माझ्या माऊलींच्या झोळीत येऊन पडला. हात जोडावे आणि माझ्या माऊलीनं पुढे जावं. माऊली पुढे जात होते. कुणीतरी यावं माझ्या माऊलींच्या झोळीत कचरा टाकावं, कुणीतरी यावं माझ्या माऊलींच्या झोळीत माती टाकावं, कुणीतरी यावं माझ्या माऊलीला एखादी शिवी द्यावं, कुणीतरी यावं माझ्या माऊलीच्या अंगावर शेण कालवलेला पाणी फेकावं, कुणीतरी यावं माझ्या माऊलीच्या अंगावर थुंकावं, नाक मुरडून निघून जावं. पण कुणालाही प्रत्युत्तर न देता आईच्या अंतःकरणानं ज्ञानोबाराय सहन करत पुढे जात होते. साडेतीन मैलाचा परिसर माऊली ज्ञानोबाराय फिरले. वरती बघितलं, सूर्यनारायण माथ्यावर आले होते.
झोळी उघडून बघितली तर अर्धी शिळी भाकरी आणि ओंजळभर पीठ त्या झोळीमध्ये मिळालं होतं. आणि त्याच वेळी ज्ञानोबारायांना आठवण झाली मुक्ताईची. शब्द आठवले कानावर, लवकर जा दादा आणि लवकर माघारी ये, फार भूक लागते मला. पाच वर्षाच्या बहिणीचे शब्द आठवतात ज्ञानदादांना लगबगीनं झोळी गुंडाळली. सिद्ध बेटाच्या दिशेनं मार्गक्रमण करू लागले. जास्त मधुकरी मिळाली नव्हती, पण माझ्या मुक्तापुरती मिळाली म्हणून ज्ञानदादा निघाले. इंद्रायणी मातेच्या पवित्र तटावरून ज्ञानोबाराय मार्गक्रमण करताय. हे दृश्य विसोबा खेचर नावाच्या व्यक्तीनं पाहिले आणि घोड्यावरून चालणाऱ्या विसोबानं ज्ञानोबारायांना आवाज दिला, ए ज्ञाना, काय काका कुठे गेला होतास? आळंदीमध्ये गेलो होतो काका. कशासाठी? मधुकरी मागण्यासाठी. अरे संन्यासाची वाडीत टाकलेली पोरं आहे तुम्ही, गावात येण्याचा अधिकार नाही तुम्हाला. तुमचं तोंड पाहिलं की आमचा दिवस बरा जात नाही. तुमची सावली अंगावर पडली की आम्हाला इंद्रायणीचं स्नान करून पवित्र व्हावं लागतं, शुचिर्भूत व्हावं लागतं. कुणाची परवानगी घेऊन गावात आला आणि तुमच्यासारख्या संन्यासाच्या अपशकुनी विटाळशी कार्ट्यांना या गावात भिक्षा वाढतो तरी कोण? डोळ्यात पाणी आणून ज्ञानोबारायांनी म्हणावं, काका साडेतीन मैलाचा परिसर दुपारच्या बारा वाजेपर्यंत फिरलोय, तेव्हा कुठंतरी अर्धी शिळी भाकरी आणि ओंजळभर पीठ मिळालं. विसोबानं ती झोळी हिसकावून घेतली, झोळीतलं पीठ जमिनीवरती टाकलं, आपल्या पायानं त्या पिठावरती रेषा उमटवल्या, पीठ मातीमोल केलं. फक्त अर्धी शिळी भाकरी माझ्या माऊलींच्या झोळीत आता राहिली होती. ती भाकरी विसोबानं हातात घेतली आणि जवळ असलेल्या एका कुत्र्याला खायला टाकणार. माऊलीने हंबरडा फोडला, काका नका करू काका एवढा अन्याय, आमचे माईबाप या जगात जिवंत नाही तो काका, तुम्ही नाही दिलं तर कोण देईल आम्हाला? आम्ही तर संन्याशाची अपशकुनी विटाळशी कारटी, आम्हाला पाहिलं तर विटाळ होतो. आमची सावली अंगावर पडली की या गावचे लोक बाटतात, कोण देईल काका आम्हाला? आणि माझ्या निवृत्ती दादाला, सोपान काकाला भूक लागली म्हणून मी भिक्षा मागण्यासाठी आलो नाही काका. मला सुद्धा भूक लागली म्हणून मी भिक्षा मागण्यासाठी आलो नाही काका. पण आमची पाच वर्षाची चिमुरडी बहीण आहे मुक्ता, तिला फार भूक लागली असेल काका, करा दया, द्या एवढी भाकरी, तुम्हीच हो आमचे माईबाप काका, द्या काका एवढी भाकरी. डोळ्यात पाणी आणून डबडबल्या डोळ्यानं ज्ञानोबाराय विसोबांशी विनंती करत होते, पण विसोबानं ती भाकरी कुत्र्याला खायला टाकली आणि माझ्या ज्ञानोबारायांच्या छाताडात धाड दिशी लाथ मारली. माऊली जमिनीवर पडले.
कसं बस स्वतःला सावरत माऊली उठून उभे राहिले. सिद्ध बेटाच्या दिशेनं निघाले. मुक्ताबाई वाट बघत होते, आज माझ्या दादानं उशीर का बरं केला असेल विचार करत होते. मुक्ताबाईला दुरूनच ज्ञानोबाराय नावाचा भाऊ येताना दिसला. पळत पळत गेल्या, कडाडून मिठी मारली. सांगितलं दादा, सांगितलं होतं लवकर जा लवकर ये, किती उशीर केलास दादा तू, किती भूक लागली दादा मला. मुक्ताईच्या डोळ्यातलं पाणी पाहून ज्ञानोबारायांच्या डोळ्यात पाणी आलं. ज्ञानोबाराय म्हणत होते, मुक्ता माफ कर, मला उशीर झाला, पण आजी तू अजून तुझी कशी माफी मागावी मला कळत नाही. दादा आता माफी नको मागू, जे काय आणलं असेल खाण्याकरता ते, फार भूक लागली मला. मुक्ता, विसोबा काकांना मिळालेली मधुकरी हिसकावून घेतली, कुत्र्याला खायला टाकली. मी तुझ्यासाठी एक अन्नाचा कणही आणू शकलो नाही. ज्ञानोबरांच्या पाठीवरची खाली झालेली झोळी मुक्ताईनं पाहिली, एकच हंबरडा फोडला, कडाडून मिठी ज्ञानदादाला मारली. ढलढसा ढलढसा मुक्ताबाई ज्ञानोबराला मिठी मारून गलबून रडत होती आणि म्हणत होती, दादा अरे माय बाप मेल्यानंतर मोठ्या भावानं माय बापाची भूमिका निभवायची असते दादा, विसरला तुम्ही. मोठ्या भावानं माय बापाच्या अंतःकरणानं लहान भावंडांना सांभाळायचं असतं दादा, जबाबदारी विसरलात तुम्ही. मुक्ताईच्या डोळ्याचे अश्रू ज्ञानदादाच्या अंगाला स्पर्श करत होते. ज्ञानदादाच्या डोळ्यातले अश्रू मुक्ताईच्या डोक्यावर पडत होते. एखाद्या आईनं आपल्या पदरानं लेकराच्या डोळ्याचे अश्रू पुसावे तसे ज्ञानोबा आपल्या अंगावरच्या पांढऱ्या शुभ्र पंचानं मुक्ताईच्या डोळ्याचे अश्रू पुसत होते. डोक्यावरून कुरवाळून हात फिरवत सांगत होते, मुक्ता या गावचे लोक कसे आहे माहित आहे ना तुला? या लोकांनी आपल्याला फार त्रास दिला, आज मधुकरी सुद्धा हिसकावून घेतली. मुक्ता, तुला जर भूक लागली असेल तर पर्णकुटीतलं पिठाचं गाठोडं घेऊन ये. पर्णकुटीतलं पिठाचं गाठोडं मुक्ताईनं आणलं, त्यात आळ्या झाल्या होत्या, किडे झाले होते. किडे आळ्या बाजूला काढल्या, त्याची कणिक मळवली, पुरणपोळी बनवायची होती, पण दादा तवा नाही, खापर नाही, अग्नी नाही, कशी बनवायची पुरणपोळी, कसे बनवायचे मांडे? पूर्व दिशेला मुख करून पश्चिम दिशेला पाठ ज्ञानोबारायांनी केली आणि आपली ज्ञानोबारायांनी पाठ आपली प्रज्वलित केली आणि ज्ञानोबारायांची पाठ तापू लागली आणि मुक्ताबाई पाठीवर मांडे भाजू लागल्या. प्रसंग सर्वांनी ऐकलेला असेल.
पण पुढचं ऐका, या संन्यासाच्या पोरांना आम्ही भिक्षा मिळू दिली नाही, मिळालेली भिक्षा हिसकावून घेतली. आम्ही नाही दिलं तर कोण देईल यांना? बघण्यासाठी गावच्या कुठा लोकांची टीम विसोबा खेचरांसहित सिद्धबेटात हजर झाली. पर्णकुटीच्या छोट्याशा खिंडीतून डोकून पाहतात तर काय, ज्ञानोबरांची पाठ तापलेली आहे, मुक्ताबाई त्यावर मांडे भासतायत. हे चित्र डोळ्यानं पाहिलं, ऐश्वर्याचा धक्का बसला. जगात या अगोदर असं कधी घडलं नव्हतं, यानंतरही असं कधी घडणार नव्हतं. पाहिलं आणि ज्ञानोबरांच्या पायावर नतमस्तक झाले विसोबाने. म्हणतात, माऊली माफ करा माऊली, आम्हाला आम्ही केलेल्या दुष्कृत्याचा आम्हाला पश्चाताप होतोय, आम्ही तुमच्यासारख्या संतांना ओळखू शकलो नाही, माऊली माफ करा. पण त्याच वेळी ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात, मुक्ता, भले या लोकांनी आपल्या माता पित्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावू दे, भले या लोकांनी संन्यासाची अपशकुनी विटाशी कारटी म्हणून गावाच्या बाहेर हाकलून देऊ दे, भले यांनी भिक्षा न वाढू दे, मिळालेली भिक्षा हिसकावून घेऊ दे, छाताडात लाथ मारू दे, पण ही सर्व मंडळी आज आपल्याकडे पाहुणे आली मुक्ता. आणि घरी येणारा प्रत्येक पाहुणा हा देव असतो. अतिथी देव भव, यांचं अतिथी पूजन करणं आपलं कर्तव्य आहे. या सगळ्यांना मांड्याचं भोजन वाढून दे. मांड्याचं भोजन वाढून दिलं, मांडे खाल्ले आणि पोटाची तृप्ती झाली. पण नुसती पोटाची नाही, जीवन ना मोक्ष दिला त्यांना आणि जीवनाची सुद्धा तृप्ती केली. हा प्रसाद देऊनी मुक्त केला. ज्यांनी संतांवर अन्याय केला त्यांना सुद्धा मोक्ष देऊन न्याय संतांनी दिला. अरे जे आमच्या संतांवरती अपकार करतात त्यांच्यावरती सुद्धा जे निरपेक्षपणे उपकार करतात, अभंगाचं प्रथम चरण.
आता संताचे उपकार काय सांगू आता संताचे उपकार
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता
संताचे उपकार.
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, काय द्यावे त्याची भावे उतराई, काय द्यावे त्याची भावे उतराई.
निरंतर जागवीती,
मज निरंतर जागवीती, हा काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई.